नजीकच्या धानोडी येथील गजानन किसन सोनोने याच्या गावाला लागून असलेल्या गावठाणमधील गोठ्याला गुरुवारी रात्री आग लागल्याने ऐन पोळ्याच्या दिवशी खांद्या शेकून गोठ्यात बांधलेली बैलजोडी ठार झाल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. ऐन पोळ्याचे जेवण जेवण्याआधीच बैलजोडी खाक झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहेत. सदर घटना अशी की एक व्यक्ती रात्री 2 वाजता शौचास बाहेर गेल्याने त्याला गोठा जळत असल्याचे लक्षात आले. तेव्हा त्याने त्वरित सोनोने याच्या घरी जाऊन माहिती दिली. तेव्हा लागली सोनोने कुटुंबियांनी गोठ्याकडे धाव घेतली, पण त्यावेळेपर्यंत गोठा जळून खाक झाला होता. गोठ्यात नुकतीच 92,000 रुपयाला विकत घेतलेली बैलजोडी ठार झाली. तर गोठ्यात असलेले कुटार, 15 पोते रासायनिक खत व शेतीची अवजारे जळून गेली. गोठ्यात विद्युत नसल्याने ही आग कोणीतरी लावली किंवा कोणाकडून तरी चुकून लागल्या गेली असावी असा तर्क काढला जात आहे. कारण काही असले तरी ऐन पोळ्याच्या दिवशी व हंगाम पुढे असताना असे संकट शेतकऱ्यावर यावे ही हळहळ वाटणारी घटना आहे. सदर बाबीची तक्रार आर्वी पोलीस स्टेशनकडे केली असून पोलीस पशुवैद्यकीय अधिकारी तलाठी आशिष कळंबे यांनी पंचनामा केला असून पुढील चौकशी सुरू आहे. सदर बैलजोडी गजानन व सतीश या दोन चुलत भावांची मिळून असून ते सोबत शेती करत असल्याचे समजते. पीडित शेतकऱ्यांना शासनाने त्वरित आर्थिक मदत करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.